आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
हणबरवाडी टप्पा क्रमांक 2ची निविदा निघाली. जलनायक आमदार मनोजदादा घोरपडे यांनी दिलेला शब्द पाळला. कराड उत्तर मतदारसंघात गेली अखेर या योजनेच्या टप्पा क्रमांक 2च्या कामास प्रत्यक्षात सुरुवात होणार आहे. त्यामुळे जलनायक आमदार मनोजदादा घोरपडे आश्वासनांची पूर्ती करणारे आमदार ठरले आहेत. अनेक वर्ष गाजत असलेल्या धनगरवाडी हणबरवाडी योजनेच्या कामाला कराड उत्तरचे जलनायक आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या पाठपुराव्यामुळे विशेष गती प्राप्त झाली आहे. या योजनेतील पहिल्या टप्प्यातील कामं पूर्णत्वास गेली आहेत, तर आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या पाठपुराव्यामुळे हणबरवाडी टप्पा क्रमांक 2च्या कामाची निविदा नुकतीच निघाली असून त्यामुळे या योजनेत सहभागी असणाऱ्या उर्वरित गावांनाही योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात होणार आहे. पाण्यापासून वंचित असणाऱ्या उर्वरित गावांनाही योजनेमुळे मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच निविदेमध्ये हणबरवाडी टप्पा क्रमांक 2 सह प्रलंबित असलेली टप्पा क्रमांक 1 मधील कामेही पूर्णत्वास जाणार आहेत. आमदार घोरपडे यांच्या सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून पाण्यापासून वंचित असणारा भाग आता ओलिताखाली येणार आहे. विधानसभा निवडणुकीत दिलेला शब्द पाळताना आमदार मनोजदादा घोरपडे यांनी पहिल्या 6 महिन्यातच हणबरवाडी व धनगरवाडी टप्पा क्रमांक 1 योजना कार्यान्वित केल्या. त्याचवेळी टप्पा क्रमांक 2 काम डिसेंबर 2025 अखेर मार्गी लावू अशी ग्वाही त्यांनी दिली होती. त्यांनी सर्वसामान्य जनतेला दिलेला शब्द पाळताना या योजनेची निविदा नोव्हेंबर महिन्यातच काढली असून डिसेंबर 2025 नुकतीच निघाली असून या योजनेअंतर्गत टप्पा क्रमांक 2 मध्ये पंपगृह, वितरण हौद, ऊर्ध्वगामी नलिका, बंदिस्त वितरण प्रणाली, संरक्षण भिंत, पोच रस्ता व स्लॅब ड्रेन या कामांचा समावेश आहे. हणबरवाडी टप्पा क्रमांक 2 योजनेतील निविदा अंतवळी, किवळ, खोडजाईवाडी लघुदाब विद्युत या पुरवठा करण्यासाठी विद्युत वाहिनी व रोहित या उपकेंद्रांची उभारणी करणं ही कामं पूर्ण. हणबरवाडी उपसा सिंचन टप्पा क्रमांक 2 खोडजाईवाडी प्रकल्पावरील समसिरबल पंप तसेच त्याचे विद्युत व यांत्रिकी घटक भागांचे संकल्पन, निर्मिती, पुरवठा, उभारणी, चाचणी व कार्यान्वित करणे ही कामे होणार आहेत. कराड उत्तर मतदारसंघातील अनेक वर्षे वंचित असणाऱ्या या गावांना योजनेचा लाभ लवकरच मिळणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासह जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये सर्वच सर्व योजना लवकरात लवकर पूर्णत्वाच्या दिशेने जातील.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.